सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विजयासाठीचा उमेदवार आपल्याकडे येईल अजून अशा त्यांना आहे कोणीतरी?
<laughs>
का आशा मावळ आहे का आशा सोडून द्यायची त्यांनी?
आशाच करू नये,
आशा सोडून द्यायची त्यांनी.
अच्छा, तुम्ही तुमच्यावर घेऊ लागले.
आशाच करा असं कुठं म्हणलं मी? तर असं काय एका रात्रीत थोडी उमेदवार तयार होत असतो. उमेदवार तयार व्हायला वर्षानुवर्ष लागत असतात, लक्षात ठेवा. एखादा उमेदवार लोकसभेचा तयार व्हायला वर्ष लागत असतात. एका दिवसात उमेदवार तयार होत नाही, कारण माणूस गावापासून, शाखेपासून, वार्डापासून सुरुवात करत असतो, मग तालुक्यात जात असतो, मग जिल्ह्यात जात असतो, मग त्यांनी देशात, राज्यात जायचा विचार करावा लागतो. मग आता येथे पाहिजे जातीचे एडेगावाचे काम नाही, त्यामुळे जातीचे लोक तिथे नाहीये.
बरं, संभाजीनगरचा हा विषय आहे, पण राज्यातल्या सांगलीचं आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या जागा आणखी उमेदवार जाहीर केलेला नाही, तर तिथला तिढा कायम राहिला.
नाशिकचा विषय
आता पाडवा आलेला आहे आणि लोकांना नाही, nashik त्यांचा
नाशिकचं कोणाचं?
त्यांचा.
पण आपल्याकडचा कसं आहे, सांगलीचं असेल किंवा ह्या सगळ्या
आता 9:55 झाले. 11 वाजता शिवालयामध्ये पत्रकार परिषद आहे. सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. आता मी बोलणं योग्य होणार नाही. 11 वाजता पत्रकार परिषद माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय शरद पवार साहेब, माननीय बाळासाहेब थोरात यांची पत्रकार परिषद शिवसेनेच्या राज्य संपर्क कार्यालय शिवालयात आहे. तिथे या सगळ्या गोष्टी क्लिअर होईल. तुम्ही फक्त 1 घंटा 10 मिनिटं थांबा.
म्हणजे सगळे उमेदवार आता डिक्लेअर होतील. आता सगळे जे काही
सगळ्या जागा आता क्लिअर होतील, झालेल्या आहेत. तुम्हाला थोडी सांगणार आम्ही. आता आम्ही पत्रकार परिषद जाहीर होणार, त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या 48 जागाचं क्लिअरिटी 11 वाजता होणार आणि त्या झालेल्या आहेत. कुठेही आमच्या मनात शंका नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तो त्यांचा फॉर्म्युला धुडकावून लावलेला आहे महाविकास आघाडीचा. आणखी त्यांना आशा वाटते की प्रकाश आंबेडकर त्यांच्यासोबत असतील किंवा ते म्हणतील तसं ते पावलं उचलतील.
हे पण प्रकाश आंबेडकर एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे, या महाराष्ट्रातलं एक चळवळीतलं नेतृत्व आहे. आणि चळवळीतलं नेतृत्व असताना मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीविषयी विरोधात त्यांनी सातत्यानं भूमिका मांडली. मी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात राहावं असा मुद्दा नाही. जी भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण आहे, जे आज कायदा गुंडाळण्याचं, घटनाच गुंडाळण्याचं, देशात हुकुमशाही निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यात प्रकाश आंबेडकर सारखे संवेदनशील नेते सुद्धा मला असं वाटतं या विरोधात जी आघाडी त्याच्यात असणं आवश्यक आहे. हा काही कोणाचा व्यक्तिगत विषय नाही, सत्ता येणं न येणं याचा विषय नाही, हा लढा आहे, ही लढाई आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला ती चिमणीची लढाई माहिती आहे ना, एका जंगलात आग लागली होती, चिमणीनं फक्त चोचेनं पाणी टाकलं. मला एक एक चोचेनं टाकलेलं पाणी, त्यामुळे कोण कोणत्या लढाईत राहतं, या लढाईत राहतं का या लढाईत राहतं हे महत्वाचं आहे. मला वाटतं या लढाईत प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा सहभागी व्हावं ही अपेक्षा महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांची आहे.
ओके, सुरुवातीला
म्हणून म्हणून आम्ही शेवटपर्यंत मला असं वाटतं त्यांच्यासाठी प्रयत्न करतो, त्यांच्यासाठी सगळे कवाड आम्ही उघडे ठेवतो.
पण सुरुवातीला ते शिवसेनेसोबत राहणार असं स्पष्ट सांगितलेलं होतं, पण तुमच्या सगळ्या वादामुळे मी राहणार सोबत येणार नाही असं म्हटले. पण मधल्या काळात त्यांनी काँग्रेसच्या उमेदवारांना, बारामती NCPला असं सगळं सपोर्ट केलेलं आहे. मग शिवसेनेला कुठं त्यांनी सपोर्ट अजून जाहीर केला?
मला असं वाटतं त्यांची त्यांची एक विचार करण्याची पद्धती, त्याच्यात मी जात नाही. मी सांगितलं की त्यांचा आदर करतो, त्यांच्या भूमिका ज्या काही असेल त्या आजही NDAच्या विरुद्ध असाव्यात, NDAच्या बाजूने असाव्यात, अशी एक जनभावना आमचीच नाही, जनभावना आहे असं मला वाटतं.
कडू कारले तुपात तळलं किंवा साखरेत जरी घोळलं तर ते कडू ते कडूच राहणार असं modi म्हणतात, काँग्रेसवर टीका करतात.
मला वाटतं हे काय कडू कारल्यापेक्षा कमी नाही, तर विषारी सापा इतके खतरनाक लोक आहेत. कारल्याला जरी मला असं वाटतं औषधी म्हणून वापर करता येऊ शकतो, कारलं चांगलं असतं तसं आरोग्याला, पोटाला, पण मला असं वाटतं हे तर कशाच कामाचे नाही. हे तर मला असं वाटतं जे विष हे ओकतात, वाटतं हे विष देशात फूट, धर्माधर्मात फूट, माणसाच्या मनात फूट निर्माण करणं, मला असं वाटतं कडू कारलं तरी बरं असं मी म्हणेन.
हे अमोल कीर्तीकर विरुद्धात आता गजानन कीर्तीकर मैदानात उतरत आहे. आशिष शेलार म्हणतात विजय आमचा नक्की होणार.
<laughs> पाहू ना आता कोणाला, आता काय मी माझं म्हणाल की माझ्या आमच्या 48 जागा जिंकला असं मी म्हणणार, ते म्हणणार 48. आता याला तर निवडणूकच होऊ द्यावं लागेल ना. अमोल कीर्तीकरांविरुद्ध गजाभाऊंना उतरवतात, गजाभाऊंची इच्छा आहे नाही आहे मला माहिती नाही, परंतु हेच पाप हे लोक करतात ना. मुलाविरुद्ध बापाला लढायला लावतात, मुलीला घराघरात भेद पाडतात, घराघरात फूट पाडतात, हेच तर पाप करतात. हे विष तर मी सांगतोय ना, आता जे सांगितलं विष, हेच विष पेरण्याचं काम मला वाटतं समाजासाठी घातक आहे.
हे महायुतीत आघाडीसारखी बिघाडी होणार नाही असं मुख्यमंत्री म्हणतायत.
काय काय काही होत काय काय
मुख्यमंत्री म्हणतात महायुतीत आघाडीसारखी बिघाडी होणार नाही.
तुमचं उमेदवार तुम्हाला जाहीर करता येत नाही अजून, तर तुम्ही काय म्हणणार? तुमची सगळी बिघाडी झाली, तुमचे 4 उमेदवार आतापर्यंत तुम्ही बदललेले, त्यामुळे बिघाडीच आहे.
अर्ध्या मिनिटाचा एक बाईट.
हे आता सगळेच मागा.
अहो एक
हा कॉमन घ्या, कॉमन घ्या, कॉमन कॉमन.
नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी तुमचा संकल्प का या वर्षाचा?
या देशात परिवर्तनाची जी लढाई चालू आहे त्या लढाईमध्ये माझा सुद्धा खारीचा वाटा असावा हा संकल्प मी केला.
ओके.